नेहरू काय किंवा काँग्रेसची लीडरशिप काय, ही त्यांनी फाळणी ॲक्सेप्ट केली होती. आणि त्यावेळेला हिंदू समाजात देशभर याच्याबद्दल खूप नाराजी होती. आणि अशा वेळेला हिंदू समाजाला ऑर्गनाईज करू शकतील एक काउंटर फोर्स म्हणून त्यांना संघ दिसत होता. त्याच्यामुळे गांधींची हत्या संघाने केली हा खोटा आरोप संघाच्या लोकांवरती करण्यात आला, बंदी घालण्यात आली आणि एक नॅरेटिव्ह उभं करण्यात आलं की संघाच्याच कार्यकर्त्यांनी म्हणजे गोडसेंनी गांधींची हत्या केली. हा आज देखील जे आपल्याला काँग्रेसचं दिसतं एक ॲपिजमेंट पॉलिटिक्सचा जो पार्ट आहे त्याचाच तो तेव्हापासून चालू असलेला काँग्रेसचा हा पार्ट आहे. तो नॅरेटिव्ह ॲक्सेप्ट झाला नाही, संघाला त्याच्यातनं बाहेर पडस तो बराच काळ गेला. पण आज लोकांना जो त्यांच्यावरती ॲलिगेशन केलं की संघांनी त्यांची हत्या केली, ही कधी समाजाने आता मान्य केलेली नाही. पण हा त्यांचा ॲपिजमेंट पॉलिटिक्सचा पार्ट आज देखील चालू आहे. राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती टीका करतात, संघावरती वेगवेगळ्या पद्धतीने टीका करत असतात, अनेक त्यांच्याविरुद्ध कोर्टात केसेस चालूच आहेत. त्यावेळेला नेहरूंच्या आणि ह्याच्यावरती काँग्रेसच्या लोकांवरती संघाच्या कार्यकर्त्यांनी किंवा सिम्पथायझर्सनी कोर्टात केसेस केल्या नाहीत. त्या जर का केल्या असत्या तर त्यांना त्याच वेळेला चपराक बसली असती.
सर, पंतप्रधान मोदींच्या आर्थिक धोरणाबद्दल एक आमच्या प्रेक्षकांना विशेष अशी.
मोदींचं आर्थिक विषयाचं जे चिंतन आहे ते प्रामुख्याने दीनदयाळजींच्या एकात्म मानवतावादात आहे आणि त्याच्यात ह्या देशातला सर्वात गरीब अंत्योदय या नावाने त्याचा विकास झाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. गेल्या 10 वर्षात आपण जर का बघितलं तर काँग्रेसच्या अनेक पंतप्रधानांनी सामान्य जनतेला, गरीब जनतेला सोशल सिक्युरिटी नेट द्यायचं म्हणून कायम ते बोलत आले, प्रत्यक्ष ते देऊ शकले नाहीत. आज जर का आपण बघितलं तर जवळजवळ 50-55 कोटी जनधन अकाउंट ओपन झाले या देशात. आज जर का दुसरं आपण एक छोटं बघितलं तर सर्वसामान्य लोकांना, गरीब लोकांना पक्कं घर राहायला मिळावं ही कल्पना होती आणि ह्या कल्पनेच्या प्रत्यक्ष रूपांतरित आज मोदींनी जवळजवळ 4.5 कोटी घरं शहरी आणि ग्रामीण भागात निर्माण केली. मायक्रो फायनान्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलायचं झालं तर त्याचे 5 अँगल्स असतात.
बँकेत डिपॉझिट करता येणं, बँकेतनं पैसे कुठे ट्रान्सफर करता येणं, आपल्याला पेन्शनची व्यवस्था असणं, इन्शुरन्सची व्यवस्था असणं, हे सगळे इक्विटेबल अँगलनी केलेले सगळे प्रयत्न आवश्यक असतात. हे सगळ्या गोष्टी मोदींनी गेल्या 10 वर्षात केल्या. जनधन अकाउंट ओपन केलेच, मुद्रा लोन सुरू करून ज्यांना लोन्स मिळतच नव्हती अशा लोकांना खूप मोठ्या प्रमाणावरती मुद्रा लोन्स करून दिली, ज्याचं वर्णन जेटलीजींनी फंडिंग the unfunded म्हणून केलं होतं. इन्शुरन्स 12 रुपयातच उपलब्ध आहे किंवा अटल पेन्शन योजना जी आली ती सामान्य माणसाला जो कुठे नोकरी करत नाही पण स्वतः कॉन्ट्रीब्यूट करेल अशा ह्याच्यातनं अटल पेन्शन योजनेचा आपल्याला लाभ घेतलेला दिसतो. हा एकीकडे त्याला आपण सोशल सिक्युरिटी देण्याचा, इन्क्लुझिव्ह ग्रोथ करण्याचा हा जो एक मोठा प्रयोग, यशस्वी प्रयोग हा मोदीजींनी गेल्या 10 वर्षात केला. दुसरा त्यांचा सर्वात महत्त्वाचा जो अँगल होता तो असा की आपण सगळेजण स्वावलंबी भारत वगैरे सगळं बोलत होतो, पण WTOच्या करार भारताने केल्यानंतर भारत एका अर्थाने नुसती असेंब्ली लाईन झाला. नॉकडाऊन किट्स आणणं आणि इथे असेंबल करणं आणि ते विकणं, आणि भारतामधलं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं GDPमधलं कॉन्ट्रीब्युशन खूप कमी झालं. आज देखील ते अजून ज्या प्रमाणात वाढायला हवं आहे ते वाढलेलं नाही. आणि म्हणूनच मेक इन india चा कॅम्पेन हा मोदीजींनी गेल्या याच्यात केला. आज देशात जवळजवळ 7.5 कोटी MSME units आहेत आणि ती शहरी भागात आणि ग्रामीण भागात दोन्ही याच्यात दिसतात. मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी आपल्या देशात झाली पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, हा त्याच्यामागचा एक भाग होता. आणखी एक महत्त्वाचा भाग इकॉनॉमिक सेक्टरमध्ये म्हणायचं झालं तर आज इंडस्ट्रियल रेव्होल्युशन 4बद्दल सर्वजण बोलतात. अनेक प्रगत देशांनी आम्ही फक्त कोर ॲक्टिव्हिटीवरती कॉन्सन्ट्रेट करू, बाकी सगळं आम्ही काही मॅन्युफॅक्चर करणार नाही, हे त्यांनी मांडलं. भारताने मात्र इंडस्ट्रियल रेव्होल्युशन 4 मान्य करत असताना, टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन आपल्याकडे घडवत असताना आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करू आणि आम्ही कोर ॲक्टिव्हिटीजमध्येही जाऊ. फोर्थ इंडस्ट्रियल रेव्होल्युशनचा सर्व भाग भारताच्या विकासाकरता घेऊ, अशीच पॉलिसी मोदीजींनी घेतली. हे सगळं करत असताना कोविडच्या काळात आपल्याला असं लक्षात आलं की सप्लाय चेन फार मोठ्या प्रमाणावर डिस्टर्ब झालेल्या होत्या आणि म्हणूनच त्याच्यातनं आत्मनिर्भर भारत ही योजना त्यांनी आणली आणि सर्व सेक्टर्समध्ये आपण अधिकाधिक स्वावलंबी होऊ, पूर्णपणे ज्याला आपण म्हणू शकू कोणावर आपला डिपेंडन्स पायी आपलं नुकसान होणार नाही अशा प्रकारच्या पॉलिसीज आणि मग त्याला सपोर्टिव्ह. आणि म्हणून PLI सारखी पॉलिसी त्यांनी आपल्याकडे आणली. PLIचा फुल फॉर्म प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्हचा आणला. सुरुवातीला काही सेक्टर्सला होता, आता 14-15 सेक्टर्सला आणला आहे. आणखी अनेक सेक्टर्सकरता ती स्कीम लागू करण्यात येईल. त्याच्यामुळे आज आपण बघितलं तर जगातला सर्वात मोठा मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग देश भारत झाला आणि सर्वात जगात मोठा मोबाईल एक्सपोर्टरही आज आपण भारतात झालो. भारताच्या इम्पोर्ट्समध्ये 3 मेजर कंपोनंट्स होते. एक आहे क्रूड ऑइल, त्याला काही आपल्याला अल्टरनेटिव्ह आज नजीकच्या काळात दिसत नाही. पण दुसरीकडे इलेक्ट्रॉनिक्स आणि सोनं होतं. सोनं हा इमोशनचा भाव आहे, लोकांना आपण डिस्करेज करतोय, तरी देखील सोन्याचाही इम्पोर्ट सामान्य लोक करतायत तो आहे. पण इलेक्ट्रॉनिकमध्ये इम्पोर्ट्स हे आपले कमी झाले पाहिजेत, भारतात उत्पादन झालं पाहिजे, हे सगळे प्रयत्न होऊन आता आपण इम्पोर्ट जे करतो ते फिनिश गुड्स न करता हायर व्हॅल्यूची जी मॅन्युफॅक्चरिंगला गुड्स लागतात त्याचा आता इम्पोर्ट होतोय. तोही सेमीकंडक्टर्स आणि चिप्सचं मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडे पुढच्या वर्षा 2 वर्षात वाढेल त्या दृष्टीने दिसेल. आणि एवढंच नाही तर ॲग्रिकल्चरल सेक्टरमध्ये देखील मोदीजींनी खूप गेल्या काही वर्षात केलं. आज आपल्याकडे जितका फूड सिक्युरिटीचा स्टॉक असायला पाहिजे त्याच्या तिप्पट स्टॉक आहे. 80 कोटी जनतेला आपण PM अन्न योजनेखालती अन्नधान्य आत्ता पुरवतोय आणि अनेक ह्या जगातल्या आशियाई आफ्रिकी देशांना ज्यांच्याकडे अन्नधान्याचा तुटवडा आहे त्यांना आपण एक्सपोर्टही करतोय. कालचीच जर का बातमी वाचली असेल तर 1000 मेट्रिक टन गहू ब्रान एक्सपोर्ट करायला परवानगी दिली. साखरेचंही विक्रमी उत्पादन आपल्याकडे आहे, त्यालाही सरकारने एक्सपोर्ट करायला दिले. त्याच्यामुळे ॲग्रिकल्चरल सेक्टरमध्ये एकीकडे टेक्नॉलॉजी करून प्रॉडक्शन वाढवणं आणि दुसरीकडे पाण्याचा नीट उपयोग व्हावा या दृष्टीने त्यांनी जे स्लोगन दिला मोर क्रॉप पर ड्रॉप, हा प्रत्यक्ष अनेक ठिकाणी जमिनीवर उतरलेला आपल्याला दिसायला लागलेला आहे. ड्रीप इरिगेशन फार मोठ्या प्रमाणावर आहे. कुठल्या जमिनीत काय उगवावं याच्यात कोट्यावधी एकर आपल्याकडे ज्याचं सॉईल टेस्टिंग हे पूर्णपणे झालेलं आहे. आणि सर्व्हिसेस सेक्टर जर का आपण बघितलं ज्याचा सर्वात मोठा भाग हा बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेस येतो. आज देशात एकही बँक प्रॉम्प्ट करेक्टिव्ह ॲक्शन खालती नाही. सगळ्या बँकांचं उत्तम कामकाज चाललेलं आहे.
विकास त्यांचा ॲन्युअल ग्रोथही हा उत्तम मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे आणि भारतीय बँकिंग हे सुदृढ झालेलं आपल्याला दिसतं. इन्शुरन्स सेक्टरमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपण प्रगती केलेली दिसते. तसंच जर का बघायचं झालं तर या आर्थिक पॉलिसीजमध्ये इनोव्हेशन, रिसर्च आणि टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशनवरती खूप मोठा आपण यश मिळवलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षात जितके पेटंट झाले, रजिस्टर झाले नाहीत, तितके पेटंट आता भारतात होत आहेत. स्टार्टअप्स आणि युनिकॉर्न्सची संख्या भारतात ही फार मोठ्या प्रमाणावर प्रचंड वाढलेली आहे आणि त्याचा टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशनमध्ये आपल्याला दिसतं. एवढंच नाही तर फॉरेक्स आपलं आज जवळजवळ $700 बिलियन आपले रिझर्व्ज आहेत. तुम्हाला आठवत असलं तर modi जेव्हा पंतप्रधान झाले त्यावेळेला भारताची गणना ही फ्रेजाईल फाईव्हमध्ये होत असे की ही इकॉनॉमी कधी कोलॅप्स होईल याचं सांगता येत नाही. पण आज जगातल्या पहिल्या 5 फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आणि बिगेस्ट इकॉनॉमीमध्ये भारताचं स्थान झालेलं आपल्याला दिसतं. आणि त्याच्यामुळे भारताची गती ही अशीच होईल, इन्क्लुझिव्ह होईल, सस्टेनेबल होईल आणि ज्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आपण जे ॲडॉप्ट केले आहेत अनेक वर्षापूर्वी ते आपण अचीव करण्याच्या दृष्टीने पुढे चाललेलो आहोत. मला असं वाटतं की पुढची 10 वर्ष आपल्याला मागे बघण्याचं कुठलंच अर्थाने कारण येणार नाही आणि Bharat will be one of the biggest manufacturing आणि ॲग्रिकल्चरल हब्स. या ॲग्रिकल्चरमध्येही त्यांनी शेतकऱ्यांना भाव चांगले मिळावेत याच्याकरता नुसतं उत्पादन करणं, MSP वाढवणं यांनी प्रश्न सुटणार नसल्यामुळे ॲग्रो प्रोसेसिंगवरती खूप मोठ्या प्रमाणावर आता भर देतोय. आणि ह्या ॲग्रो प्रोसेसिंगचा फायदा असा होणार आहे की ह्या प्रोसेसिंगची शेल्फ लाईफ वाढते. जेव्हा ॲग्रिकल्चरल प्रोड्यूस आयटम्स हवे असतात तेव्हा मार्केटमध्ये दिल्यावर, ज्याला इकॉनॉमिक टर्म्समध्ये आपण म्हणतो की प्राईस डिस्कवरी, ही होण्याची संभावना फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. एकूण बघता मग ते मॅन्युफॅक्चरिंग असू दे, सर्व्हिसेस असू दे, ॲग्रिकल्चर असू दे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असू दे, टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन्स असू देत, innovation, research, space research, defence, या सगळ्या ह्याच्यात आपण खूप पुढे गेलो आहे आणि आपण असेच पुढे जात राहू असा मला विश्वास वाटतो.